दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मावळ लोकसभा मतदारसंघात उरण मतदारसंघ येतो. मात्र विकासापासून उरण दूर असल्याचा आरोप उरणच्या जनतेकडून केला जात आहे. गेली 2 टर्म खासदार असलेले श्रीरंग बारणे यांना उरणकरांची मते चालली, परंतु विकासाच्या नावाखाली उरण भकास करून पार्किंगचा ठेका घेऊन फक्त स्वतःचा विकास केला असल्याचा आरोप उरणमधील संतप्त मतदारांकडून केला जात आहे. श्रीरंग बारणे हे 2 टर्म खासदार आहेत. अप्पा म्हणून ते परिचित आहेत. त्यांचा मतदारसंघ घाटावर आणि घाटाखाली विभागला असल्याने दोन्ही ठिकाणी त्यांची संपर्क कार्यालय आहे. दरम्यान खासदार असताना श्रीरंग बारणेंनी उरण तालुक्यातील खोपटे गाव दत्तक घेतले होते, परंतु बारणे यांनी गावाचा काडीचा विकास केला नसल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. उरण मतदारसंघातील मतदारांची मते चालतात, पण उरणचा विकास करण्याकडे लक्ष देण्यास वेळ नाही. त्यांनी JNPA बंदरात कोट्यवधी रुपयांचे उत्पन्न देणाऱ्या पार्किंगचा ठेका मिळवून स्वतः विकास मात्र नक्कीच केला असल्याचा आरोप उरणच्या जनतेकडून केला जात आहे. त्यांचा उरणच्या जनतेशी व विकासाशी संपर्क नसल्याने यावेळी उरणची जनता त्यांना अद्दल घडवण्याच्या तयारीत असल्याचे दिसते. त्यामुळे बारणे यांची खासदारकीची हॅट्रिक पूर्ण होण्याचे स्वप्न पूर्ण होते की अधुरे राहते याकडे मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. दुसऱ्या टर्ममध्ये खासदार श्रीरंग बारणे यांचे संसदीय कामकाज शिखरावर असले तरी सामान्य मतदार व जनतेशी त्यांचा संपर्क कमी राहिला आहे. तसेच शिवसेनेत गटबाजी होऊन बारणे शिंदे गटात सामील झाल्याने शिवसैनिकांच्या नाराजीचा सामना त्यांना या निवडणुकीत करावा लागणार आहे. दुसरीकडे संजोग वाघोरे पाटील यांच्याकडून सुरू असलेल्या बैठका व संपर्काचा झंझावात बारणे यांच्यासमोर कडवे आव्हान बनले आहे. lokshakti लाईव्हसाठी घनश्याम कडू, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.